नमस्कार भावान बहिणी नो आज पोळवाय आज पुरण सायपाक आहे आता दोन एवढी दुसरं दोनच राहिलेत आहे ही एक आणि ही एक पोळ्या झाल्यात आहे माझ्या तिकड हे पोळ्या केल्यात आहे सगळा ह्या ह्याच्यामध्ये सगळा घरचा मसाला हिरवी मिरची हे कांदा हे घालून आमटी बनवली घरगुती मसाला हिरव्या मिरच्याचा तिथं बहत आहे इकडं मजे आहे डब्यात तळण मुळण केलंय आणि आता झाली ही शेवटची पोळी पुरंत लईल मग तो देवाला निवड होती दाखवायची नारिळ फोडायचा आता आमच्या तिकडं शाळाकडं पोळवा भरणार आहे इकडं ताट घेऊन जायचं बैलाची पूजा हे करायची मग तवार आमचे मालक येते त्याने बैलाचा उपास धरलाय आणि मग जेवण करायचे म्हणून लाभ ह्या बोलवायचं असा आमचा स्वयंपाक पुरण पोळ्याचा आता एवढी पोळी झाली की झाला सगळा स्वयंपाक स्टार्ट करू का मी तर देवाला डायरेक्ट पोळीन तेच करायची पुन्हा देवा पुढं मांडून खावा लागते आपलं माणसाला वाढतो तसंच असंच वाढायचं बारका नाही करायचं देवाला किती ताटा करायचं एक कर ना तुळशीला तरी लाजी You can start. You want to sub third